श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवार शिवरात्री. तर आम्ही पार्थिव शिवलिंगाची पूजा केलेली आहे. पंडित प्रदीप मिश्रा यांनी सांगितलं होतं ऑनलाईन पार्थिव शिवलिंगाची पूजन आणि अभिषेक होता. तर त्या पूजनाची आणि अभिषेकाची सर्वात प्रथम मी यादी लावलेली आहे. पूजन सामग्री काय काय घ्यायचं आणि त्याचनंतर अभिषेकाची सामग्रीसुद्धा काय घ्यायचं हे मी तुम्हाला प्रथम फर्स्टलाच ते लिस्ट लावलेली आहे, त्यानुसार सामग्री घेतलेली आहे. आम्ही या ताटामध्ये सर्व काही पूजेचं साहित्य घेतलेलं आहे आणि घरामध्येच पार्थिव शिवलिंगाची पूजा करायची होती. त्यांनी जे सांगितलं जसं सांगितलं त्यानुसार आम्ही ह्या पार्थिव शिवलिंगाची पूजा केलेली आहे. दोन ताटामध्ये आपल्या गार्डनमधली माती किंवा आपल्या कुंडीमधली माती घेऊन त्याचे दोन शिवलिंग बनवलेलं आहे. म्हणजे आम्ही दोघंजण होतो पूजेसाठी, म्हणून आम्ही ज्या प्रत्येकाचं वेगवेगळं ताट आणि प्रत्येकाची वेगवेगळी सामग्री करून अशा प्रकारे आम्ही दोन सामग्री दोघांची सामग्री करून पार्थिव शिवलिंग तयार केलेलं आहे. आणि त्या पार्थिव शिवलिंगाची ऑनलाईन लाईव्ह त्यांचं ज्यावेळेस पूजन चालू होतं तेच पाहून आम्ही लाईव्ह या पार्थिव शिवलिंगाची पूजा केलेली आहे. पंडित प्रदीप मिश्रा हे जसं सांगतील त्यानुसार आम्ही या पार्थिव शिवलिंगाची पूजा केलेली आहे. तर पूजेसाठी काही साहित्य जे काही साहित्य सांगले होते ते सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि त्यांच्या सांगण्यानुसारच आम्ही या पार्थिव शिवलिंगाची पूजा केलेली आहे. आणि आरती धूप वगैरे दाखवून एकदम प्रसन्नतेने पार्थिव शिवलिंगाची आम्ही पूजा केलेली आहे. तर घरामध्येच दोन ताटामध्ये पार्थिव शिवलिंग केलेलं आहे. दोघं होतो पूजेसाठी म्हणून. आणि त्या पाटाच्या खालती आम्ही एक फीस अंतरलेली आहे आणि त्याच्या ता वरती दोन ताटं ठेवून त्या ताटावरती दोन पार्थिव शिवलिंग ठेवलेलं आहे आणि पार्थिव शिवलिंग ठेवून त्यांनी सांगितले तसं पूजा केलेली आहे. आणि त्याचप्रमाणे त्याच पार्थिव शिवलिंगाचं लगेच विसर्जन करायचं होतं, तर ते विसर्जनसुद्धा आपल्या घराबाहेर एका पातेल्यामध्ये किंवा एका प्लेटामध्ये एका टोपल्यामध्ये पाणी ठेवून त्यामध्ये त्या पार्थिव शिवलिंगाचा आपणाला त्याचं समर्पण करायचं होतं, त्याचं विसर्जन करायचं होतं. आपल्या घरामध्येच करायचं आहे, घराबाहेरील गार्डनमध्ये. तर अशा प्रकारे आम्ही पार्थिव शिवलिंगाची पूजा करून त्याचं विसर्जन केलेलं आहे. तर.